तर उद्या गौराई येणार आहेत. तर आमची चालू आहे आता गौरायाचं डेकोरेशनची तयारी. आणि असं आमचं साधंसे जे मकर आहे ते आम्ही लावलेले बघा. पैपांचं, हे पाईपांचं मकर तयार करून घेतले बघा. आणि हे पाठीमागचं असणार आहे, ते करते पिन.
नक्की सांगा, अजून बाकी आहे डेकोरेशन करायचं. पाठीमागचं झाले, तुमचं सगळं राहिलं. उद्या येणार डेकोरेशन. नक्कीच तुमची पण तयारी चालू असेल आमच्यासारखी.
गौराई म्हणलं की 3 दिवस बाईचा असं काय तयारीमध्ये जाते. पहिला दिवस डेकोरेशन करा, दुसरा दिवस एक फराळ करा, त्यांना जेवू घाला, तिसरा दिवस परत ते सगळं डेकोरेशन काढण्यामध्ये.
ते हे आण फुलाचं, त्याच्यात ते असतील फुलं.
काय?
प्रत्येक घेऊन यायचं तुम्हाला फुलाचं लावायला.
बघा, हे सगळे फुलांचे माळा आणल्यात आणि हे आता सजवायचं आहे आम्हाला ह्याच्यावर, पूर्ण याच्यावर.
अगं ये ठीक आहे, साईडला.
घर कसं थोडं चिवरूमुळं खराब झालंय, सगळीकडे रेषा मारल्यात, त्याने लिहिलेलं आहे, त्याच्यामुळे असं दिसतंय. आता दिवाळीत कलर करायचा आहे.
सोडा मी.
हे बघा, असं केलं डेकोरेशन. बाजूला.
तर बघा, आता घेतल्यात गौरायला मी साड्या घालायला. तर ही आहे अशी कलरची, ही एक कलरची बघा, अशा प्रकारच्या आहेत. बघू आता साडी घेऊन नेसून आता की नाही नेसवणार का तू?
बस का टेक आहे, टेक आता उलटा.
आता ह्याच्यात टेक ना पाय.
थांब. टेक आता इथे. टेक इथे राहतो. इकडे टेक जरा.
उंगराच्या आत एक टाक पावला. फक्त ते एक ग्लास साईडला सारखा.
इथं टाका आता, इथं टेक.
उंगराच्या आत नाही.
आता इकडे टाक एक तिथं.
ते तांदूळचा ग्लास काढून घे.
नाही.
दोन्ही मध्ये टेक
हां.
जा पुढे ठीक.
हा, तिला उचलून नाही परला, थांब.
उचलायचे काय?
ती एक टेक पुढं. हा, बस.
थांब.
अगं बघा, पावलं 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 पावलं.
थांब हा, थांब, तिथं थांब हा.
घरात जाऊ आता आणि खालून घ्या ह्यांच्या असं टाक. हा, करा आता, करा की स्टॉप. व्हिडिओमध्ये बोलायचं.
दादा पडलाय, दादा पडलाय, दादा पडलाय.
दादा पडलाय, हा, तेच म्हणते त्यांना घेऊन आता.
हे पण पडलंय.
ती तुळस आणता इथं आणि ते दोन अगरबत्त्या आणि पंचपाळ घेऊन ये. तर बघा, आता आम्ही काढले गौरायला बाहेर आणि मी आता टेरेसला घेऊन आले बघा, कारण तुळशीपाशी आणावं लागतात असं म्हणतात. तर मी आणले आता तुळशीपाशी त्यांना. तर तुळशीला हळद कुंकू आणि ते लावून घ्यावं माझं.
पुढचा कॅमेरा मागचा.
पुढचं आहे. आता ते दाखवायचं ना रांगोळी ते काय ते. तर बघा, आता हळदी कुंकू हे लावून घेतले मी.
सरळ उभं राहा.
हळदी कुंकू हे लावून घेतले. अगरबत्ती. झालं बघा. आणि झालं, दर्शन पण करून झालं.
आशीर्वाद.
आणि आता पायरीवर ते पावलं, ते रांगोळी वगैरे मी काढून घेतली बघाशी. आणि चिवचे पावलं उमटलेत बघा मी बाहेर दाखवा. जिन्यावर. उलट काय येड ती कोणी. चलो, आता तिकडे साड्या दाखवा अशा बघा.
अहो, हळू ना.
ते घसरतंय त्याच्यात हे पाहिजे गहू नाही तर काहीतरी.
सरळ धर त्याला असं, थांब.
तर चालले बघा आता मी घरामध्ये, घर प्रवेश करायला आले आता. घरात. आता घ्यायच्या बसून.
वर कोण दिसतंय का? नाही ना?
बरोबर आहे. हा, काय गोऱ्या दिसायला लागल्यात हे.
कशा दिसायला?
काय येऊन कॅमेऱ्यात.
तर माझ्याकडे घ्या. डायरेक्ट हिला असं घालते आणि काढायचं आणि मग स्टॉप करा. केलं का स्टॉप?
ते कट करतो मी एडिटमध्ये. हां, ते घालत राहा. असं घेतो इकडून.
गौरीचं तोंड येईल का?
एक साईड दिसते नाही.
एक साईड काय? राहू दे आता, डायरेक्ट फायनल केलं.
ते टाक की एक.
चिमू, तिचा गजरा कुठे? तिथला घ्या थोडासा गजरा लावता.
हॅलो हॅलो
बरोबर.
कर बंद.
अभी मुहूर्त तो नहीं दिखता ना? वो शादी के वक्त तक आ जाएगा, उस पर यकीन है मुझे. बेवजह दोष मत दीजिए बाबा, पुष्पा भाऊ के पास मैंने उसे भेजा था.
पुष्पा, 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 एक मजदूर को छुड़ाने पुष्पा जाएगा क्या?
लाईट लावू नका, माग कॅमेरा चमकत.